ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कारखानदार म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतात सोडलेले सांड - सदाभाऊ खोत. शरद पवार यांना साखर कारखानदारीचा अभ्यास आहे, तो कोळून पिलेला आहे. शेतात काही गांजा लावला आहे का? शेतकऱ्याच्या आडोशाने राजकारण करायचं आहे. कारखानदार म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतात सोडलेले सांड आहेत. हे सर्व गब्बरसिंग आहेत. शेतकऱ्यांच्या पाठीशी यांनी उभं राहिलं पाहिजे. थोडी मदत केल्याने कारखानदार काही दारिद्र्य रेषेखालील जात नाहीत, अशी टीका आमदार सदाभाऊ खोत यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
मदत द्यायची. मात्र पवार साहेब म्हणतात की कुठेतरी अप्रत्यक्षरित्या तो शेतकऱ्यांवरती डल्ला मारला जाणार आहे.
अ, मला वाटतं पवार साहेबांनी साखर कारखानदारीचा जो काही अभ्यास आहे तो कोळून प्यालेला आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांच्या कपाती आता पर टनाला जवळजवळ सत्तावीस साडे सत्तावीस रुपये होते. पवार साहेबांच्या काळापासूनच तो होत आहे. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की कारखानदारांनी पर टनाला आपल्या नफ्यातला भाग द्यावा. बरं, यांना नफा होत नाही का? मग तुम्ही एका बाजूला थक हमी घेता, दुसऱ्या बाजूला अनुदानं घेता. गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय उभा चालवत आहे आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही पंचवीस किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर दुसऱ्यांना कारखाना काढावा म्हणजे तुम्ही संरक्षण घेता. गोपीचंद पडळकर जे म्हणले तसं तुम्ही थक हमीला दहा दहा हजार रुपये कोटी कर्ज घेता, दारू काढायला कारखान्याचे लायसन घेता, त्याला कर्ज घेता. मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात? जिल्हा परिषदला पैसे कुठून येतात? वर्षातनं एक दोन मेळावा घेता तुम्ही आणि मंत्र्यांना बोलवता. ते काय तुम्ही शेतात गांजा लावलाय, त्या गांजाचे पैसे आहेत तुमच्याकडं? अरे हे सगळे कारखानदार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या ऊसाच्या फडात सोडलेले सांड आहेत आणि या सांडांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आडोसानं राजकारण करायचं आहे का? तर मुख्यमंत्री बोलले म्हणून मी तर अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्याकडं, दोन साखर कारखान्याच्या मधलं अंतर काढून टाका पंचवीस किलोमीटरचं आणि मागल त्याला कारखाना काढण्याचं लायसन द्या. ही मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि दहा रुपये पंधरा रुपये कारखानदारांनी दिले हो, कारखाना दारिद्र्य रेषेच्या यादीत जाणार आहे अजिबात नाही. हे सगळे गब्बरसिंग आहेत, शेतकऱ्याच्या पाठीशी यांनी उभा राहिलं पाहिजे.